सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे 15 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शलाकानं वेदच्या लग्नाची हेडलाईन न्यूजपेपर आणि टीव्हीवर पाहिली आणि तिला धक्का बसला. वेद लग्न करतोय की काय असं तिला वाटलं आणि वेदाला विचारल्यावर वेदासुद्धा खुश होऊन म्हणाली की मम्मी, अगं त्याचा मला फोन आला होता आणि तो मला म्हणत होता की माझ्याशी लग्न करण्यासाठी तो तयार आहे. तसा शलाकाला आणखीन एक आश्चर्याचा धक्का बसला आणि ती म्हणाली, अगं सांगतेस काय? आणि मग वेदा स्वतःवर खुश होऊन म्हणाली, मम्मी, त्यावेळी मला वेद काय म्हणाला ऐकायचं आहे का? तुझा माझ्यावर विश्वास नाही ना? मग स्वतःच्या कानानं वेद काय म्हणाले ते तू ऐक. असं म्हणून तिने ते रेकॉर्ड शलाकाला ऐकवलं आणि ते कॉल रेकॉर्डिंग ऐकून शलाकाला वाटलं की खरंच जहागीरदारांना पटलं आहे की वेदा ही खूप चांगली मुलगी आहे आणि ती किती त्याच्या कुटुंबाचा विचार करते. आणि शलाकानं वेदाला आनंदानं मिठी मारली आणि म्हणाली, how sweet of you darling, आज तू पहिल्यांदा मी जवळ नसताना काहीतरी शहाणपणाचं काम केलं आहेस आणि नक्कीच आता तुझं बोलणं ऐकून वेदला तू त्या घरापासून तोडत नाहीस, उलट जोडून ठेवण्याचं काम करतेस असं म्हाताऱ्याला वाटलं असणार. आणि शेवटी वेदने हट्ट करून तुझ्याशीच लग्नाचा घाट घातलेला दिसतोय. वेदा म्हणाली, पण मम्मी, त्यांनी मुलीचं नाव का अनाऊन्स केलं नाही? मी वेदला विचारू का? शलाका म्हणाली, विचार, पण बहुतेक तुला सरप्राईज द्यायचं असेल त्याला. तुम्ही दोघांनी किती वाट पाहिली होती या लग्नाची, म्हणून जितकी वाट पाहिली तितकंच मोठं सरप्राईज असेल तुझ्यासाठी असं मला वाटतंय. नक्कीच आपल्या घरी शगुनाची सोन्या चांदीनं भरलेली ताटं येणार असतील आणि तुला वाजत गाजत घेऊन जायला वरात येणार आणि माझं स्वप्न पूर्ण होणार. ओ वेदा डार्लिंग, असं म्हणून ती तिला गोल गोल फिरवत होती. आणि हे ऐकून वेदाचे डोळे आनंदाने चमकले आणि ती म्हणाली, मम्मी, सोन्या चांदीनं भरलेली शगुनाची ताटं म्हणजे नक्की काय काय ग? आणि शलाका म्हणाली, अगं नुसती सोनं चांदी काय घेऊन बसलीस, हिरे मोती माणकं. ते जहागीरदार निवास नाही तर अलिबाबाची गुहा आहे ती, आणि त्याची चावी, त्याच गुहेची चावी आता तुला सापडली आहे आणि आपण फक्त म्हणायचं खुलजा सिमसिम. आणि वेदा म्हणाली, खुलजा सिमसिम. आणि दोघीही लालचीपणानं खूप हसत होत्या. लगेच शलाकानं तिच्या दोन नोकरांना हाक मारली. त्या दोघांकडे बघून तिने वेदावरनं काही पैशांच्या नोटा ओवळल्या आणि त्यांच्या हातात दिल्या आणि म्हणाली, एन्जॉय करा. मग वेदानं वेदला फोन लावण्यासाठी ट्राय केला, पण वेदनं तिचा फोन बघितला आणि आता तिला काय उत्तर द्यायचं या अडचणीत तो सापडला. आणि आता तरी त्यानं फोन घेतला नाही हे कळल्यावर वेदाला किती त्रास होईल या विचारानं तो पुन्हा अस्वस्थ झाला. मग वेदानं ऑफिसमध्ये फोन केला. मॅनेजरकडून तिला कळलं की वेद साहेबांचं लग्न आहे आणि आता ते काही दिवस ऑफिसला येणार नाहीत. पण मग आता कसं कळणार की ती मुलगी नक्की मीच आहे ना? वेद हा एकमेव सोर्स आहे ते कळण्याचा. आणि वेदाचा वेदशी कॉन्टॅक्ट होईना आणि त्या घरातही ती जाणारच नव्हती. वेदने सांगितल्याशिवाय तिला परमिशन नव्हती तिथे जाण्याची. मग शलाका म्हणाली, काय गं, लागला का फोन? वेदा म्हणाली, नाही ना मम्मी, तो उचलत नाही. मम्मी, मला तर भीती वाटते की दुसरी मुलगी तर नसेल ना गं? नाही तर बघ ना, आपण इकडे खुश व्हायचं आणि तो तिकडे दुसऱ्याच मुलीसोबत लग्न करायचा. त्याने त्याच्या आजोबांनी सांगितलेल्या. त्यानं फोन उचलून मला एकदा सांगितलं असतं ना की ती मुलगी मीच आहे तर मी निश्चिंत झाले असते. पण मम्मी, नक्कीच वेदची मजबुरी असेल आणि दुसरीकडे त्याचं लग्न जमलं असेल तर? आणि म्हणून माझा फोन तो घेत नसेल तर? आणि शलाका सिरियस झाली आणि म्हणाली, हो गं वेदा, तुझं कॉल रेकॉर्डिंग ऐकलं आणि मी सुद्धा हा विचार केलाच नाही. पण आता मुलीचं नाव तर कळायला हवं, तेही लवकरात लवकर, म्हणजे आपल्याला पुढच्या हालचाली करायला येतील ना. पण जर वेदा ती मुलगी तू नसली आणि दुसरीच कोणी असली तर काय करायचं? आपण बर्बाद झालो असं समज. वेदा म्हणाली, नाही मम्मी, तू असं निगेटिव्ह बोलू नकोस. ती मुलगी मीच असावी असा विचार करूया आपण. तू काहीतरी कर ना गं मम्मी. मग शलाकानं एक डोकं लावलं आणि तिने एक फेक रिपोर्टर तयार केला आणि जहागीरदार निवासच्या बाहेर पाठवला. आतमध्ये एंट्री तर मिळतच नव्हती, कारण सिक्युरिटी टाईट होती आणि आत्ताच कोणत्याही रिपोर्टरला आतमध्ये सोडायचं नाही अशा ऑर्डर होत्या. मग त्या रिपोर्टर बाहेरच चौकशी करायला सुरुवात केली आणि नोकरांशी वगैरे कॉन्टॅक्ट होतो का आणि कोण आहे ती मुलगी जिच्याशी वेद लग्न करणार आहे हे विचारण्याचा प्रयत्न केला. पण कोणाकडूनच त्यांना त्या नवरी मुलीचं नाव कळलं नाही. शलाका निराश झाली आणि म्हणाली, इतकं काय असं खास आहे त्या मुलीच्या नावामध्ये आणि त्या मुलीमध्ये म्हणून इतकी गोपनीयता पाळली जात आहे त्या म्हाताऱ्याकडून?
ती माझीच वेदा असेल तर ठीक, नाहीतर सगळं संपलं. वेदा म्हणाली, मम्मी, जर ती मुलगी मी नसेल तर आपण हे लग्न होऊ द्यायचंच नाही आणि वेदने मला फसवलं असं आपण सगळ्यांना सांगायचं आणि पोलीस घेऊन तिथे जायचं. शलाका म्हणाली, मूर्ख आहेस का तू? तू स्वतः काही दिवसांपूर्वी लग्न करायला निघाली होतीस त्याला झिडकारून. मग असं कसं म्हणता येईल की त्यानं तुला फसवलं? ते जहागीरदार आहेत. शहरातले सगळे पोलीस ते मॅनेज करू शकतात आणि सगळी सिस्टीमसुद्धा ते मॅनेज करू शकतात. वेदला दुखवून चालणार नाही. तू जर तिथे गेलीस तर त्याची बदनामी होईल आणि तो चिडला तर मग काही विचारूच नको. आपल्याला फक्त आपला स्वार्थ साधायचा आहे, तो सुद्धा शांत बसून. लक्षात ठेव, त्या म्हाताऱ्याच्या पुढे जर मी आली ना आणि त्यानं मला ओळखलं तर मग तुझं वेदशी असलेलं प्रत्येक नातं संपून जाईल आणि तो आपल्याला कुठल्या कुठे गायब करेल. तेव्हाही त्यानं असंच केलं. माझं लग्न होणारच होतं, सगळी तयारी केली होती आणि त्यानं मला गायब केलं आणि माझं लग्न होता होता राहिलं आणि मी त्या घरात जाता जाता माझा प्लॅन फेल झाला. मी सून होऊच शकले नाही शेवटी त्या घराची. पण मला तुझ्या बाबतीत रिस्क घ्यायची नाही म्हणून मी त्याच्या पुढे येत नाही. जे काही लढायचं आहे ते तुला ढाल करूनच लढणार मी, असं शलाका म्हणाली. आता जहागीरदार निवासमध्ये तर खूपच लगबग चालली होती लग्नाची. वेद आणि अंजलीची शॉपिंग करण्यासाठी अख्खं दुकानच घरी बोलवलं होतं. बाहेर जाण्याची गरजच नव्हती. प्रत्येक गोष्टीसाठी लोक घरी येत होते. कपडेवाला, टेलर, ज्वेलरी, बांगड्या, मेकअप सगळे तिथेच बोलवलं. अंजलीसाठी खानदानी पद्धतीची हेवी ज्वेलरी सिलेक्ट करण्यात येत होती. जवळजवळ अख्खी खोली भरेल इतके दागिने तिच्यापुढे मांडण्यात आले आणि दागिने सिलेक्ट कर, तुला जितके हवे तितके असं सांगण्यात आलं. आणि हे सगळं बघून अंजली तर थक्क झाली. तिला तर या सगळ्यांचं दडपणच आलं आणि ती म्हणाली, नाही, मला यातलं काहीच नको. काल वेदांतिका ताईंनी हार दिला ना तेवढा पुरे, मी तोच लग्नात घालेन. तसे आता तिला सगळे हसले, पण कौतुकानं, तुच्छतेनं नाही हसले. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, अगं वेडी आहेस का तू? तुला अजूनही विश्वास बसत नाही का की तू आमची सून होणार आहेस? सुशीला देवी म्हणाल्या, आई, ती मध्यमवर्गीय घरातली आहे आणि ती साधी आहे, तिला हे सगळं नवीन आहे ना. अंजली बाळा, तू कशाचंही दडपण घेऊ नकोस. हे लग्न तू मनापासून एन्जॉय कर. आणि आता तिथं वेदांतिकानं वेदला सुद्धा बोलवून आणलं आणि ती म्हणाली, वेद, तू सुद्धा दागिने सिलेक्ट कर आणि मदत कर. शेवटी दागिने तुझ्या बायकोसाठी सिलेक्ट करायचे आहेत ना, म्हणून. आणि वेदचं तोंड वाकडंच होतं. नो रिॲक्शन, फक्त उदासीनता. नवरदेव होणार आहे याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर कसलाच वाटत नव्हता. अंजलीची सुद्धा तीच अवस्था होती. पण आता सगळ्यांच्या उत्साहात तीही थोडी थोडी सामील होत होती, नाहीतर बाकीच्यांना वाईट वाटेल ना म्हणून.
तिला नाराज पाहून सगळे नाराज झाले असते म्हणून ती हसत होती. आणि वेदांतिका म्हणाली, वेद थोडासा हस बरं, अशी शिक्षा दिल्यासारखं काय करतोस रे? आणि वेद हळू आवाजात म्हणाला, ही शिक्षाच आहे माझ्यासाठी, लग्न कुठे आहे? आणि मग दादासाहेब म्हणाले, शिक्षा तर शिक्षा, पण ती सुद्धा आनंदाने घ्यावी माणसानं, म्हणजे तिचं ओझं नाही वाटत. आणि आम्ही नव्हतं सांगायला आलो ती चूक कर म्हणून. वेदने त्यांच्याकडं चिडून पाहिलं आणि म्हणाला, जर तुम्ही मला तुमची शपथ नसती घातली तर मी वेदाशी लग्न केलंच असतं आणि हे जे घडतंय ना आत्ता ते घडलं नसतं. दादासाहेब म्हणाले, माझी शपथ मोडायची आणि करायचं ना लग्न हव्या त्या मुलीबरोबर. आता आजोबांपेक्षा अजूनही प्रेमच महत्त्वाचं असेल तर मरू द्यायचं आजोबाला. आणि वेदने त्यांच्याकडे खूप रागात पाहिलं आणि म्हणाला, असले विषय तुम्हाला काढायचेच असतात का? आणि दादासाहेब वेदांतिकाला म्हणाले, वेदू बघ, कोणाला तरी माझ्या मरणाची खूप घाई झाली आहे, कधी मरतोय एकदाचा म्हातारा असं, आणि या सगळ्यातून आपली सुटका होते असं झालं असेल एकेकाला, पण माझ्या परतवंडाचं तोंड बघितल्याशिवाय मी मरत नसतो, असे दादासाहेब म्हणाले. आणि हे ऐकून अंजलीनं संकोचून मान खाली घातली आणि वेदने त्यांच्याकडे रागात बघितलं आणि मनात म्हणाला, परतवंड हे या जन्मात तरी पॉसिबल नाही, वाट बघा, असं म्हणून तिथून निघून गेला आणि बाजूला जाऊन सोफ्यावर बसला. आणि दादासाहेब मोठ्यानं म्हणाले, लाजला वाटतं. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि अंजली अजूनच संकोचून गेली. आणि छोटा ध्रुव म्हणाला, मी देवीसाठी दागिने सिलेक्ट करतो, देवी तू हे घे, देवी तू ते घे, असं म्हणून तो दागिन्यांच्या बॉक्समधून फिरत होता. आता तो तिला मामी म्हणतच नव्हता.
आणि एक दागिना दाखवून म्हणाला, मामा हे ठीक राहील ना देवीसाठी? आणि वेद तिथून इंटरेस्ट नाही म्हणून रागात निघून गेला. दादासाहेब म्हणाले, अंजली तुला हे सगळं जड जात असेल तर तुझ्यासाठी दुसऱ्यांनी सिलेक्ट केलेलं आवडेल का तुला? अंजली म्हणाली, हो, माझी काहीच हरकत नाही, उलट खूप बरं होईल. आणि वेद उपहासाने हसत म्हणाला, दडपण तर येणारच, कारण लायकीच नाही ना तिची. हे सगळं स्वप्नात चाललंय असं वाटत असेल, स्वप्नात तर इतकी श्रीमंती बघितली आहे का कधी? आणि तिथून निघून गेला. अंजलीला आता खूप वाईट वाटलं. दादासाहेब म्हणाले, अंजली त्याच्या वतीनं मी तुझी माफी मागतो. आणि अंजली म्हणाली, आजोबा प्लीज, मी नाही आता कुठल्याच गोष्टीचं वाईट वाटून घेत, पण तुम्ही माफी मागू नका. मग दादासाहेब म्हणाले, ठीक आहे, आता तुला कोणीच खरेदीसाठी त्रास देणार नाही, तुला कन्फ्युजन होतंय ना तर राहू दे. सुशीला, तिची जी काही खरेदी असेल ती तुम्ही करा, तुम्हाला हव्या त्या पद्धतीनं.
तिचा आक्षेप नसेल म्हणजे अंजलीची फजिती होणार नाही. आणि लग्नासाठी तिचे सगळे दागिने आपल्या खानदानी पद्धतीचे असायला हवेत. बाकीच्या फंक्शनसाठी इतर चालतील, पण सात फेरे मात्र त्याच खानदानी दागिन्यांवर होतील. सुशीलादेवी म्हणाल्या, हो बाबा, जसं तुम्ही म्हणाल तसं होईल. मग आता अंजलीसाठी खूप सगळे भरजरी रेशमी वर्क असलेले तिच्या लग्नाच्या प्रत्येक इव्हेंटसाठी असे वेगवेगळे ड्रेस सिलेक्ट केले आणि त्या प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग अशी वेगवेगळी ज्वेलरी सिलेक्ट केली. वेदची सुद्धा सगळी तयारी झाली. या सगळ्या लग्नाच्या घाई गडबडीत सगळ्यात जास्त ओढाताण होत होती ती वेदांतिकाची. आणि आता ती दुपारीच थकून तिच्या बेडवर थोडीशी पडली. इतक्यात तिथं रोहित आला आणि म्हणाला, वेदू मी निघतो, तुझी इथे खूपच धावपळ आहे आणि तुझी इथे गरज आहे, मला कळतंय, म्हणून मी एकटा जातोय. इतक्यात अंजली तिथं आली आणि म्हणाली, ताई तुमच्यासाठी ज्यूस आणला आहे, तुम्ही खूप थकलाय ना म्हणून. वेदांतिकानं तिच्या हाताला पकडलं आणि तिच्या शेजारी बसवली आणि म्हणाली, अंजली तुला एक सिक्रेट सांगते. वेदचं सिक्रेट. तू खूप संयमी आहेस आणि सुशील आहेस, सहनशील सुद्धा आहेस आणि वेद चिडका आहे, समजूतदार आहे बरं का तसा तो. तो कितीही चिडला तरी सुद्धा तू त्याला उलट उत्तर देऊ नकोस, मग त्याचा राग हळूहळू कमी होतो. जर त्याच्याशी शब्दाला शब्द वाढवत बसलं की मग तो कधीच वाद मिटू देत नाही. लक्षात ठेवशील ना हे? अंजली फक्त मान खाली घालून हो म्हणाली. वेदांतिकाला सुद्धा मघाशी वेदने तिचा केलेला अपमान आवडला नव्हता, म्हणून तिनं त्याला समजून सांगितलं. मग आता लग्नाच्या पत्रिका सुद्धा सुंदर अशा डिझाईनमध्ये तयार होऊन आल्या. सगळेजण त्या पत्रिका बघत होते. वेदचं मात्र कशातच लक्ष नव्हतं. वेदाला काय उत्तर द्यायचं या विवंचनेत तो सापडला होता. अंजली ची सौका अंजली देवी आणि चिरंजीव वेदराजे यांचा शुभविवाह या अक्षरांवर वारंवार तिची नजर फिरत होती. दादासाहेब म्हणाले, सुशीला, आपल्या कुलदेवीला पहिली पत्रिका अर्पण करायला आपल्या दिवाणजीला पाठव आणि घरच्या देवांना सुद्धा पहिली पत्रिका ठेवा आणि वाटायला सुरुवात करा. आणि मग दुसऱ्या दिवशी सगळ्यांना वेद आणि अंजलीच्या लग्नाची आमंत्रण पत्रिका वाटण्यात आली. सगळी मातब्बर मंडळी होती निमंत्रण लिस्टमध्ये. सगळे बिझनेसमॅन, वेदचे कलिग, दादासाहेबांचे स्नेही, नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट, मिनिस्टर, मंत्री आणि पूर्ण पटवर्धन फॅमिली सगळे येणार होते. पण अंजलीकडून कोणीच नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी शलाका कुमारच्या बॉससोबत फिरत होती आणि तिला त्याच्या गाडीत एक लग्नाचं इन्व्हिटेशन कार्ड दिसलं. त्याची डिझाईन तर खूप सुंदर होती आणि खूप महागडी.
आणि ती वरूनच बघून शलाका म्हणाली, वाव, लग्नाची पत्रिका जर एवढी सुंदर असेल तर लग्न काय रिच असेल हो ना? आणि कुमारचा बॉस म्हणाला, मग हे काय विचारणं झालं का? शहरातल्या खूप मोठ्या आसामीचं लग्न आहे, अगदी मिनिस्टरसुद्धा झाडून येणार आहेत लग्नाला. मग शलाकानं आणखीन थोडं उत्सुकतेने ते उघडून पाहिलं तर त्यावर वेद जहागीरदार आणि अंजलीचं नाव होतं आणि अंजलीच्या वडिलांच्या जागी खरंच मीरा मावशीचं नाव छापलं होतं. आणि ते बघून शलाका शॉक झाली आणि ती तशीच घरी आली आणि वेदाला म्हणाली, वेदा, आपण लुटलो, बर्बाद झालो. अगं ती मुलगी तू नाहीस जिच्याशी वेद लग्न करतोय. वेदा म्हणाली, मम्मी आता काय करायचं? नक्कीच वेदला इमोशनल ब्लॅकमेल केलं. शलाका म्हणाली, तू वेदला फोन लाव, अगं उद्यापासून सगळे विधी सुरू होणार आहेत, उद्या त्यांचा साखरपुडा आहे, 4 दिवस राहिलेत लग्नाला. मग वेदानं वेदला फोन केला आणि आता मात्र वेदने फोन उचलला आणि तिला सांगितलं की वेदा, मी लग्न करतोय, I am sorry. वेदानं फोन स्पीकरवर टाकला होता आणि शलाका म्हणाली, वेद, तू असं कसं करू शकतोस? तू माझ्या मुलीला फसवलंस का? वेदाच्या डोळ्यात पाणी आलं आणि म्हणाला, मम्मी, मी तिला फसवलं नाही, मी अजूनही तिच्यावरच प्रेम करतो, पण मी काय करू? माझ्याकडून अशी मोठी चूक झाली होती की ज्याची भरपाई मी फक्त लग्न करूनच करू शकतो. शलाका म्हणाली, चूक झाली होती म्हणजे? वेद म्हणाला, मम्मी, ज्या दिवशी वेदाचं लग्न होतं त्या रात्री मी खूप दारू पिली होती आणि घरी येऊन माझ्या बेडरूममध्ये असलेल्या एका मुलीवर नशेत माझ्याकडून बलात्कार झाला आणि आता माझ्या घरच्यांना हे कळलं आणि मला तिच्याशी लग्न करण्यावाचून पर्याय नाही, कारण तिची गेलेली अब्रू या लग्नानं भरून निघणार आहे, नाहीतर ती मुलगी आत्महत्या करणार. आणि हे ऐकून वेदा आणि शलाका दोघींना खूप मोठा धक्का बसला. हे असं कसं होऊ शकतं हेच त्यांना कळत नव्हतं आणि आपण केलेलं लग्नाचं नाटक आपल्याच अंगलट आलं की काय असं त्यांना वाटलं. तरीही शलाका म्हणाली, वेद, मग तू तर वेदासोबत कितीतरी रात्री घालवलेली आहे, त्याचं काय? हा तिच्यावर बलात्कार नाही का? वेद म्हणाला, मम्मी, अजिबात नाही, तो वेदावर बलात्कार नाही तर माझं प्रेम होतं आणि तिचीही त्यात संमती होती. तुम्ही असं का म्हणता? आणि त्या रात्रीसुद्धा मला वाटलं की माझ्या बेडरूममध्ये वेदा आहे, कारण त्या मुलीचे कपडेसुद्धा वेदासारखेच होते आणि म्हणून वेदा आहे असं समजून मी तिच्यावर प्रेम करत होतो. शलाका म्हणाली, मग वेद, आता माझ्या वेदाचं काय? वेद म्हणाला, मम्मी, मी हे लग्न फक्त तिला सन्मान मिळावा म्हणून करतोय. या लग्नात प्रेम नाही, माझं प्रेम अजूनही वेदावरच आहे. आणि तरीही आजोबांनी मला एक संधी दिलेली होती. त्यांनी वेदाची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेत जर ती पास झाली असती तर ते माझं लग्न वेदाशी करून देणार होते. शलाका म्हणाली, कसली परीक्षा आणि कधी घेतली? वेद म्हणाला,
तिला फोन केला होता आणि जसे आजोबांनी सांगितलं तसं मी तिच्याशी बोललो. एकीकडे जहागीरदार हे नाव आणि सगळी संपत्ती आणि दुसरीकडे फक्त मी. तर वेदाने मला सांगितलं की जहागीरदार या नावाशिवाय वेद तुला काहीच अर्थ नाही, आपलं नातं विसरून जा, तू ती संपत्ती सोडू नकोस. आणि मम्मी माझ्या घरच्यांदेखत त्या मुलीने मंदिरामध्ये माझा जीव वाचवला. मी जहागीरदार आहे हे तिला माहीत नसताना सुद्धा. आणि वेदाच्या अशा मूर्खपणाच्या उत्तर देण्यामुळे ती मुलगी वेदापेक्षा जास्त सरस वाटली माझ्या घरच्यांना आणि वेदा लालची वाटली. मम्मी ही वेदाची परीक्षा होती आणि मला घरातले लगेच बाहेर काढणार नव्हते घराच्या, पण यामध्ये वेदा नापास झाली आणि माझ्या घरच्यांनी त्या मुलीवर अन्याय होऊ नये म्हणून तिलाच निवडलं आणि ती अपघातानं माझ्या आयुष्यात आलेली आहे असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि शलाकाला खूप राग आला. तिनं वेदाच्या सणसणीत कानाखाली दिली आणि म्हणाली, मूर्ख कुठली, तुला अजिबात अक्कल नाही, फक्त प्रेम निवडायचं होतं त्यावेळी तू तुझ्याच कर्माने आता तू त्या घराची सून होणार नाहीस. माझ्या सगळ्या मेहनतीवर तू पाणी फिरवलंस. वेदा म्हणाली, मम्मी आता काय करायचं ग, तो म्हातारा माझी अशी परीक्षा घेईल असं मला वाटलं नव्हतं. मला वाटलं फक्त वेद माझ्याशी बोलतोय. शलाका म्हणाली, आता हातात कठोरा घेऊन भीक मागायची आणि आता काही वेळ शांत बस, मला विचार करू दे. वेदला हातातून मी सहजासहजी जाऊ देणार नाहीच, कारण फक्त त्याची संपत्ती नाही तर त्या म्हाताऱ्या दादासाहेब जहागीरदारचा मला बदला घ्यायचा आहे. तो म्हातारा खूप हुशार आहे, तो माझा खूप मोठा अपराधी आहे, म्हणून मी त्याचा पिच्छा सहजासहजी सोडणार नाही असं म्हणून तिने रागात तिथल्या ड्रिंकच्या बॉटल फोडायला सुरुवात केली आणि वेदा घाबरून रूममध्ये जाऊन बसली. मग आता दुसरा दिवस उजाडला आणि त्या दिवशी वेद आणि अंजलीचा साखरपुडा होता. सगळे इव्हेंट घरीच होणार होते लग्नाआधीचे, आणि लग्न मात्र प्रशस्त अशा मोठ्या हॉलमध्ये ठेवलं होतं. आणि मग काही मोजक्याच पाहुण्यांच्या उपस्थितीत साखरपुडा पार पडणार होता. जहागीरदार निवास नटून थटून सज्ज झालं होतं नव्या नवरीच्या स्वागताला. आता सगळे खुश होते, मंगलमय असं वातावरण पसरलं होतं आणि लग्नाची धामधूम सुरू झाली आणि कोणाच्याच पायाला पाय नव्हता. नोकरापासून अगदी छोट्या ध्रुवपर्यंत सगळे घाईगडबडीत दिसत होते. साखरपुड्यासाठी खूप सुंदर असा स्टेज तयार केला होता. इथे एकही आर्टिफिशियल फूल वापरायचं नाही असं दादासाहेबांनी सांगितलं होतं, कारण अंजलीचं नैसर्गिक सौंदर्य पुढे आर्टिफिशियल फुलं फिकी पडणार होती आणि ओरिजिनल फुलंच वापरली होती. अंजली खूप सुंदर दिसत होती आणि आत्ता कुठे तिच्या तोंडावरची मरगळ निराशा जाऊन तिच्या डोळ्यात चमक दिसत होती आणि मेकअपची गरज नसतानाही तिचा मेकअप केला होता आणि अंजली एकदम चंद्राच्या तुकड्यासारखी दिसत होती. एकदम खानदानी सौंदर्य होतं तिचं. मग वेदने अजून अंजलीचं सौंदर्य एक नजर उचलून सुद्धा पाहिलं नव्हतं. तिचे डोळे तर हरणीलाही लाजवतील इतके सुंदर होते आणि तेच डोळे दादासाहेबांना आवडले होते. खरं तर तिचं नाव अंजली नसून मृगनयनी हवं होतं असं दादासाहेबांना वाटलं.
दाक्षिणात्य पद्धतीने साडी घातलेली सुंदर अशी अंजली स्टेजवर येऊन उभा राहिली. पण वेदचं मात्र तिच्याकडे लक्ष नव्हतं. अंजली इकडे संकोचून उभा होती, वेद तिकडे नाराज होऊन उभा होता. आणि ध्रुव वेदांतिकाला म्हणाला, मॉम, हे दोघे कधीच फ्रेंड होणार नाहीत का गं? बघ ना कसे दूर दूर उभा राहिलेत. वेदांतिका त्याला म्हणाली, तू प्रयत्न केला तर होतील. मग ध्रुव विचार करायला लागला आणि म्हणाला, बहुतेक यांची कट्टी फू झालेली आहे. आता मलाच काहीतरी करावं लागेल आणि यांची पुन्हा बट्टी करावी लागेल. मग दादासाहेबांच्या आणि सगळ्या पाहुण्यारावळ्यांच्या उपस्थितीत दोघेही स्टेजवर उभा राहिले. पुरोहितांनी पुन्हा साखरपुड्याचे मंत्र म्हटले. तिथल्याच तबकामध्ये दोघांसाठी हिऱ्याच्या अंगठ्या घेतल्या होत्या, त्या ठेवण्यात आल्या होत्या. वेदने तिच्याकडे न बघताच एका हातानेच फक्त तिच्या हातामध्ये हिऱ्याची अंगठी सरकवली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मग अंजलीनं सुद्धा मान खाली घालूनच एकाच हाताने त्याच्या बोटात अंगठी सरकवली. सगळ्यांनी खूप मोठ्या मोठ्याने टाळ्या वाजवल्या. अंजलीचा संयमीपणा, लाजाळूपणा सगळ्या पाहुण्यांना खूपच आवडत होता. नाहीतर आजकालच्या नवऱ्या लग्न होतंय म्हणून किती नाचतात, जसं काही जगात फक्त त्यांचंच लग्न आहे. आणि ते किती ते आर्टिफिशियल हसून फोटोला शूटिंगला पोज द्यायची. पण खरंच जहागीरदारांच्या घरची सून शोभेल असंच अंजलीचं प्रत्येक वर्तन होतं. मग वेद आणि अंजली फायनली एंगेज झाले एकमेकांमध्ये. मग ते दोघेही पुन्हा तिथेच खुर्च्यांमध्ये बसले. वेद फोनमध्ये डोकं घालून बसला आणि अंजली उगीचच हातामधल्या बांगड्यांकडे बघून त्याच्याशी चाळे करण्यात गुंतली होती. मग ध्रुव तिथं आला आणि अंजलीच्या मांडीवर बसला आणि त्यानं त्याचा गाल अंजलीकडे पुढे केला. अंजलीने हसूनच त्याच्या गालावर एक पप्पी दिली. मग ध्रुव तिच्या मांडीवरून उतरला आणि वेदच्या मांडीवर गेला आणि वेदच्या गालावर त्यानं पप्पी दिली आणि वेद हसला. त्या ब्लॅक सूटमधला छोटासा बुटका ध्रुव फार नटखट होता आणि सगळ्यांना आवडायचा. आणि मग वेदच्या गालावर पप्पी देऊन ध्रुव म्हणाला, मामा, ही पप्पी कोणाकडून आली माहीत आहे का? वेद काहीच न कळून म्हणाला, कोणाकडून? ध्रुव म्हणाला, ही पप्पी तुमच्या देवीने तुम्हाला दिली आहे. आणि वेद आता चक्रावला आणि त्यानं अंजलीकडे खूप रागात पाहिलं आणि अंजलीला तर कळेच ना की तो तिच्याकडे का रागात बघतोय. आता तर तिने काहीच नव्हतं केलं. आणि मग ध्रुव म्हणाला, मामा, या गालावर एक पप्पी द्या ना, मी तुमच्या देवीला देतो. आणि वेद रागात म्हणाला, त्याची काही गरज नाही. आणि वेदने स्वतःचा गाल पुसला आणि ध्रुवने दिलेली पप्पी पुसून काढली. मग अचानक कोणीतरी जवळच्या व्यक्तीनं दादासाहेबांना विचारलं, दादासाहेब, अहो मुलगी कुठली आहे, तिचं खानदान कोणतं आहे? आणि दादासाहेब फार हसून वेदकडे बघून म्हणाले, अहो लव्ह मॅरेज. वेदने पहिल्या नजरेत मुलगी पसंत केली आणि आम्हाला फक्त सांगितलं की हिच्याशीच लग्न करेल. आणि मग काय, दिला बार उडवून.
आता आपल्यासारखा जमाना आहे का? आई वडिलांनी मुलगी दाखवायची आणि आपण गुपचूप हार घालायचा. तसे सगळे हसले आणि म्हणाले, पण मुलगी मात्र अगदी सुंदर आहे, अगदी तुमच्या खानदानाला शोभेल अशी. आणि दादासाहेब म्हणाले, का नाही शोभणार, शेवटी आमच्या वेदराजेंची पसंती आहे ती. वेदला सुद्धा सगळं खानदानीच आवडतं. असं म्हणून त्यांनी मिश्किलपणे वेदकडे बघितलं आणि वेदने त्यांच्याकडे रागात बघितलं. मग दादासाहेब स्टेजवर गेले, दोघांचे हात हातात घेतले आणि जबरदस्ती एकमेकांच्या हातात घातले आणि सुंदर असा फोटो घेण्यात आला त्या तिघांचा. आणि वेदच्या हातात पहिल्यांदा अंजलीचा हात होता आणि अंजली लाजून चूर झाली होती.